होळी हा आनंदाचा, उत्साहाचा आणि सप्तरंगांचा सण आहे. होळीच्या प्रत्येक रंगात भावभावना आणि आनंद पेरत परस्परांना स्नेहाचा रंग लावण्यात दंग असतात. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी आपल्या ठाणे येथील निवासस्थानी रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली. नातू रुद्रांश याच्याकडून रंग लावून घेत त्यांनी रंगपंचमीचा आनंद लुटला. यावेळी त्यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यावेळी त्यांची पत्नी सौ लता शिंदे, मुलगा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सून वृषाली शिंदे तसंच नातू रुद्रांश आणि घरातील कर्मचारी सहभागी झाले होते. धुलिवंदनाच्या निमित्तानं ठाण्यातील आनंद आश्रमात मुख्यमंत्री शिंदे गेले. त्यावेळी त्यांनी वंदनीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून रंग लावत त्यांच्या स्मृतींना विनम्रपणे अभिवादन केलं. तसंच ठाण्यातील किसननगर क्रमांक 2 इथं शिवसेना शाखेपासून मी माझ्या सामाजिक आणि राजकीय जीवनाची सुरुवात केली. आज धुलिवंदनाच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे यंदाही या विभागातील माझ्या जुन्या साथीदारांच्या साथीनं धुळवड खेळून या सणाचा आनंद द्विगुणित केला, असं त्यांनी एक्स सोशल मीडिया पोस्ट करत म्हटलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या कार्यकर्त्यांसोबत रंग खेळणं तसंच कुटुंबाची सुरक्षा पाहणारे पोलीस कर्मचारी आणि अन्य कर्मचाऱ्यांसोबतही त्यांनी रंगपंचमीचा आनंद लुटला. राज्यातील जनतेला रंगपंचमीच्या शुभेच्छा देताना कर्मचारी आणि पोलीस बांधवांना गोड खायला घालून मुख्यमंत्र्यांनी या सणाचा आनंद अधिक द्विगुणित केला. होळी धुलिवंदनानिमित्त मुख्यमंत्री यांनी शुभेच्छा दिल्या. या सणांच्या उत्सवातून सुख, समृद्धी आणि आनंदाच्या क्षणांची उधळण व्हावी अशी मनोकामना व्यक्त करून पर्यावरणपूरक होळीचे नैसर्गिक रंगाच्या वापराचं आवाहन मुख्यमंत्री यांनी केलं आहे.